तीस जुलै दोन हजार पंचवीस सर्वोच्च न्यायालयात एक ऐतिहासिक निर्णय झाला. परभणी जिल्ह्यातील एका युवकाच्या कोठडीतील मृत्यू प्रकरणात पोलीस अधिकाऱ्यावर अखेर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश कायम ठेवण्यात आले. हा युवक होता सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी, वय पस्तीस वर्ष, वकिलीचं शिक्षण घेणारा, संविधान आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांवर निष्ठा ठेवणारा एक अभ्यासू आणि जागरूक युवक. ही घटना केवळ एका व्यक्तीच्या मृत्यूपुरती मर्यादित नाही, तर ही एका संपूर्ण समाजाच्या अस्मितेची लढाई बनली. हाच लढा आज संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात सोमनाथसाठी न्याय म्हणून ओळखला जात आहे. हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस ला परभणी शहरातील डॉक्टर babasaheb ambedkar पुतळ्याजवळ संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आली. ही घटना घडताच परभणीसह राज्यभरातील आंबेडकरी चळवळी कार्यकर्ते संतप्त झाले. परभणी शहरात निदर्शने झाली. संविधान आणि बाबासाहेबांविषयी असलेल्या अपार श्रद्धेमुळे लोक रस्त्यावर उतरले. याच निषेध आंदोलनात somnath suryawanshi देखील सहभागी होता. शांततामय मार्गाने आंदोलन करणाऱ्यांवर पोलिसांनी कठोर कारवाई केली. पन्नासहून अधिक आंदोलकांना पोलिसांनी अटक केली. त्यात सोमनाथलाही अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी ताब्यात घेण्यात आलं. पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस ला पोलीस कोठडीत असलेल्या सोमनाथच्या छातीत दुखत असल्याची तक्रार झाली. त्याला तात्काळ सरकारी रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र तिथे त्याचा मृत्यू झाला. पोलीस प्रशासनाने दिलेले पहिले विधान असं होतं की सोमनाथचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यामुळे झाला. मात्र काही दिवसांनी जेव्हा शवविच्छेदन अहवाल समोर आला तेव्हा संपूर्ण चित्र बदललं. त्या अहवालानुसार सोमनाथच्या शरीरावर गंभीर जखमा आढळल्या, विशेषतः पाठीमागे, मांड्यांवर आणि छातीजवळ. यामुळे पोलिसांच्या क्रूरतेचा संशय निर्माण झाला. कुटुंबियांचा आक्रोश आणि आरोप झाले. सोमनाथच्या आई विजयाबाई सूर्यवंशी यांनी स्पष्टपणे आरोप केला की माझ्या मुलाला पोलिसांनी मारहाण केली, तो निरपराध होता, संविधानासाठी लढणारा होता. त्यांचा भाऊ प्रेमनाथ सूर्यवंशी यांनीही गंभीर आरोप केला की पोलिसांनी पन्नास लाख रुपये आणि सरकारी नोकरीचे आमिष दाखवून हे प्रकरण थांबवण्याचा प्रयत्न केला. हे केवळ आर्थिक लाच नव्हती, तर एका आईच्या दुःखाचा अपमान होता. तत्पूर्वी अनेक दलित कुटुंबातील युवक व महिलांना रात्रीच्या वेळी उठवून नेले गेले, कोणत्याही एफ आय आर शिवाय, कोणत्याही नोटिशीशिवाय. या सर्व प्रकरणात वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash ambedkar यांनी स्वतः पुढाकार घेतला. त्यांनी या घटनेला केवळ पोलीस अमानुषतेचा भाग मानलं नाही, तर ही दलितांविरोधातील राज्य संस्थेची मानसिकता असल्याचं ठाम मत व्यक्त केलं. प्रकाश आंबेडकरांनी शवविच्छेदन अहवाल ट्विट करत शेअर केला, सरकारच्या दाव्याला फाटा दिला. त्यांनी स्वतः उच्च न्यायालयात सोमनाथच्या कुटुंबाची बाजू वकिलाच्या भूमिकेतून मांडली. त्यांनी C C T V footage, forensic report तर कोठडीत असलेल्यांची साक्ष अशा सर्व मुद्द्यांचा आधार घेतला.
एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीस ला मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात सुनावणी झाली. सोमनाथच्या आई विजयाबाईंनी दाखल केलेल्या याचिकेवर निर्णय देताना कोर्टाने परभणी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड यांच्यावर I P C तीनशे चार अ अंतर्गत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. या निर्णयाविरुद्ध राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. सरकारचा युक्तिवाद होता की सीसीटीव्ही मध्ये मारहाणीचे दृश्य दिसत नाही. सोमनाथने मजिस्ट्रेट समोर कोणतीही तक्रार केली नव्हती. मात्र सर्वोच्च न्यायालयाने या सर्व युक्तिवादांना फाटा देत उच्च न्यायालयाचा निर्णय कायम ठेवला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत वीस डिसेंबर दोन हजार चोवीस ला सांगितलं की या प्रकरणात पोलिसांकडून चुकीचं काही घडलेलं नाही. तरी वाढत्या सामाजिक दबावामुळे त्यांनी न्यायिक चौकशीचे आदेश दिले आणि दहा लाख रुपयांची मदत जाहीर केली. मात्र सोमनाथच्या कुटुंबियांनी ही मदत नाकारली आणि स्पष्ट सांगितलं की दोषींवर कठोर कारवाई झाल्याशिवाय आम्ही कोणतीही मदत स्वीकारणार नाही. या प्रकरणामुळे महाराष्ट्रातील अनेक ठिकाणी दलित समाजाने मोर्चे, आंदोलनं आणि धरणं केली. परभणीपासून मुंबईपर्यंत, नागपूरपासून पुण्यापर्यंत हॅशटॅग जस्टिस फॉर सोमनाथ हा हॅशटॅग ट्रेंड होत राहिला. विद्यार्थी, महिला, सामाजिक कार्यकर्ते सर्वजण या लढ्याचा भाग बनले. सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय आज झाला. आज तीस जुलै दोन हजार पंचवीस ला सर्वोच्च न्यायालयाने उच्च न्यायालयाच्या निर्णयावर शिक्कामोर्तब करत स्पष्टपणे सांगितलं की कोठडीतील मृत्यू ही गंभीर घटना आहे आणि तिची सखोल चौकशी झालीच पाहिजे. न्यायालयाने स्पष्ट केलं की केवळ सीसीटीव्ही मध्ये दिसत नसल्यामुळे मारहाण झाल्याचं स्पष्ट करता येत नाही. मृताच्या शरीरावरील जखमा आणि साक्षीदारांच्या जबाबावरून पोलिसांची जबाबदारी ठरते. सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूमागील सत्य आज उजेडात आलंय. हा लढा न्यायासाठी होता, पण त्याही पेक्षा महत्वाचा होता तो अस्तित्वासाठी. विजयाबाईंनी आपला मुलगा गमावला, पण न्यायाच्या प्रवासात त्या झुकल्या नाहीत. प्रकाश आंबेडकरांसारख्या नेतृत्वाने बाबासाहेबांच्या विचारांना प्रत्यक्ष कृतीत उतरवून दाखवलं. पण हा लढा इथेच संपत नाही. दोषी पोलिसांवर कारवाई होईपर्यंत विजयाबाई आणि समाजाचा लढा चालूच राहणार आहे. ही कहाणी आपल्या व्यवस्थेतील ढोंग उघड करणारी आहे. ही केवळ एक न्यायालयीन केस नाही, तर संविधानावरचा विश्वास टिकवण्यासाठीचा संघर्ष आहे. आणि आज या संघर्षाने एक टप्पा जिंकलाय, पण अंतिम विजय तेव्हाच जेव्हा अशी घटना पुन्हा कधीच घडणार नाही. या सर्वाबद्दलचं तुमचं मत कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.